तर मंडळी, आज ना आपण हे रोजच्या वापरात असणारे आले, लिंबू आणि मिरच्या अगदी दोन ते तीन महिने कसे स्टोअर करून ठेवायचे म्हणजे एकदम फ्रेश राहतील हे पाहणार आहोत. तर मी आत्ताच मार्केटमधून भाज्या घेऊन आले आणि आलं थोडं स्वस्त भेटलं, त्यामुळे एक्स्ट्राच आणलं. मी हे आलं अगदी तीन महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवते म्हणून म्हटलं तुम्हालाही शेअर करूयात. तर हे आलं पहिल्यांदा मी पाणी चेंज करून दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतलं. आल्याच्या वरती माती असते, डस्ट असतं, त्यामुळे दोन ते तीन वेळेस पाणी चेंज करून स्वच्छ धुवावं लागतं. काही काही आल्याच्या जॉईंटमध्येही चिखल किंवा माती असते, खराब झालेलं असतं, त्यावेळेस अशा पद्धतीने जॉईंटमधून तोडून पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आणि खराब आलं बाजूला काढून घ्यायचं. आता हे आले आपण पूर्ण स्वच्छ करून घेतलं आहे. हे एका चाळणीमध्ये काढून घेऊ आणि सुकण्यासाठी ठेवून देऊ. तर सुकण्यासाठी मी फॅन खालीच ठेवलं आहे, उन्हामध्ये ठेवायचं नाही. त्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेतलं आणि मिरच्याही एक ते दोन वेळेस पाणी चेंज करून धुवून घेतल्या. ह्या मिरच्या आपण स्टोअर करून ठेवणार आहोत, त्यामुळे या मिरच्यामध्ये अगदी थोडी जरी खराब मिरची असेल तर ती बाजूला काढून ठेवायची. त्याचबरोबर थोडीशी लालसर झालेली, पिवळसर झालेली मिरचीही बाजूला काढून ठेवायची. आता मिरच्याही स्वच्छ धुतल्यानंतर याही आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे पाण्यातून नितळण्यासाठी बाजूला ठेवून दिल्या. त्यानंतर हे रसरशीत लिंबूही आपण तीन ते चार महिने असेच रसरशीत ठेवू शकतो. तर आलेनी मिरच्या ज्याप्रमाणे आपण धुवून घेतल्या त्याचप्रमाणे लिंबूही स्वच्छ धुवून घेतले आणि सुकण्यासाठी बाजूला ठेवून दिले. हे आले, लिंबू आणि मिरच्या हे जास्तीत जास्त महिने स्टोअर करून ठेवण्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाचं असतं हे एकदम ड्राय करून घेणं. म्हणजेच यावरती अजिबात पाण्याचा अंश राहिला नसला पाहिजे, पूर्णपणे फॅनखाली सुकवून घ्यायचं, एकदम ड्राय झालं पाहिजे. तर तुम्ही हे एक तासभर फॅनखाली ठेवूनही सुकवू शकता किंवा अशा पद्धतीने टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कपड्याने पुसून पूर्णपणे ड्राय करू शकता. त्यानंतर आल्याच्या जॉईंटमध्येही थोडंसं पाणी राहू शकतं, त्यामुळे तिथेही पूर्णपणे ड्राय करून घ्यायचं किंवा अशा पद्धतीने पुसून घ्यायचं. त्यानंतर लिंबूच्या वरती जे पाणी आहे तेही फॅनखाली सुकवून घेऊ किंवा अशा पद्धतीने टिश्यू पेपरने पूर्णपणे पुसून घेऊ. या लिंबूवरतीही अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे, त्यामुळे पूर्णपणे कोरडे झाल्यानंतर लिंबूला थोडंसं तेल पुसून घ्यायचं. तर मी हातावरती एक दोन थेंब कुकिंग ऑइलचे घेतले आणि अशा पद्धतीने सर्व लिंबूंना तेल लावून घेतलं. आता हे लिंबू स्टोअर करण्यासाठी आपण प्लॅस्टिकचा किंवा काचेचाही डब्बा घेऊ शकतो. तर मी येथे प्लॅस्टिकचा डब्बा घेतला आहे. या डब्याच्या आतील साईडने मी टिश्यू पेपर लावून घेतला. जर टिश्यू पेपर नसेल तर प्रत्येक लिंबूला न्यूजपेपर गुंडाळून डब्यामध्ये ठेवायचा, म्हणजे जास्तीत जास्त काळ हे लिंबू राहतात. किंवा फक्त तेल लावून डब्यामध्ये भरले तरीही एक ते दोन महिन्यापर्यंत लिंबू आरामात टिकू शकतात. आता हे आपण टिश्यू पेपर घातलेल्या डब्यामध्ये भरल्यानंतर वरूनही टिश्यू पेपरने पॅक करायचं आणि फिट्ट टोपण लावून घ्यायचं. आता हा पॅक डब्बा फ्रीजला ठेवून द्यायचा. त्यानंतर आलेही कमीत कमी तीन महिने असेच फ्रेश राहण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक एअरटाईट कंटेनर. या एअरटाईट कंटेनरमध्येही आपल्याला एक टिश्यू पेपर लावून घ्यायचा आहे आणि यामध्ये आलं ठेवून देऊ. जे आलं पहिल्यांदा आपण स्वच्छ करून आणि यावरील पाणीही पूर्णपणे सुकवून घेतलं आहे. आल्यावर थोडं जरी मॉइश्चर राहिलं तरी पूर्ण आलं खराब होतं. आता हे आलं टिश्यू पेपर घातलेल्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरल्यानंतर वरूनही आपल्याला एक टिश्यू पेपर लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण टिश्यू पेपर लावल्यामुळे थोडं जरी मॉइश्चर शिल्लक असेल तर टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करतो आणि हे जास्तीत जास्त काळ टिकतं. आता यावरती टोपण लावून फ्रीजमध्ये ठेवून देऊ. त्यानंतर या हिरव्या मिरच्याही सर्व टिप्स वापरून स्टोअर केल्या तर अगदी दोन महिन्यापर्यंत अशाच फ्रेश आणि हिरव्यागार राहतात. आता या मिरच्या आपण पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतल्या आणि यावरचं पाणी पूर्णपणे सुकल्यानंतर या सर्व मिरच्यांचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहेत. देठ न काढता मिरच्या स्टोअर केल्या तर मिरच्या खराब होऊ शकतात, त्यामुळे पूर्णपणे देठ काढून घ्यायचे आणि देठ काढल्यानंतर मिरचीवर थोडंफार मॉइश्चर असेल म्हणून परत एकदा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. आता सेम एअरटाईट कंटेनर घ्यायचं, आतमध्ये टिश्यू पेपर लावून घ्यायचे आणि यामध्ये मिरच्या भरून घ्यायच्या. आणि मिरच्या भरल्यानंतर यावरतीही एक टिश्यू पेपर लावायचा आणि वरून पॅक टोपण लावून फ्रीजला ठेवून देऊ. आता हे तिन्ही डबे आपण फ्रीजला ठेवून देऊ. त्यानंतर अधूनमधून म्हणजे दहा ते बारा दिवसानंतर मिरचीचा डबा चेक करायचा. आपण वरती लावलेला जो टिश्यू पेपर आहे तो जर ओला झाला असेल तर तो टिश्यू पेपर काढून टाकायचा आणि डब्यातील मिरचीमध्ये एखादी मिरची खराब झाली असेल तर तीही काढून टाकायची आणि वरती दुसरा नवीन टिश्यू पेपर लावून टोपण लावून डबा पॅक करायचा आणि परत फ्रीजला ठेवून द्यायचा.
तर अशा पद्धतीने लिंबू, मिरच्या आणि आले एकदा नक्की स्टोअर करून पहा. दोन ते तीन महिने मस्त फ्रेश राहतील. ही स्टोअर करून ठेवण्याची पद्धत आवडली असेल तर एक लाईक करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करून घ्या.